शहरातील गल्ल्या, मैदाने, वसाहतींमध्ये प्रतिष्ठापित केलेल्या विविध रंगी गणेश मूर्ती, हजारो रुपयांच्या खर्चातून उभारलेले आकर्षक मंडप, डोळ्यांचे पारणे फेडणारी दीपमाळा यामध्ये गणेश विशाल सोमनाचे यांच्या घरचे गणपतीचे रूप विशेष लक्ष वेधून घेत आहे. शहरात गणेशोत्सवाची धूम आहे. कोणत्याही रस्त्यावर गेलं तरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं प्रतिष्ठापलेल्या गणेश मूर्ती दिसत आहेत.
नमस्कार, मी विशाल सोमनाचे. आम्ही सोमनाचे फॅमिली तर्फे की नाही अं, उंदीरवाडी गावचा गणपती देखावा सादर केलेला आहे. म्हणजे हा सगळा देखावा हा उंदराने साजरा केलेला आहे, असं एक काल्पनिक आम्ही देखावा साजरा केलेला आहे. तर सगळ्या बेळगावकरांनी आपल्या गणपतीचा अं, हा देखावा अं, पाहण्यासाठी पुरेपूर आनंद घ्यावा.
किती दिवस झाले हे करा?
आम्हाला एक अं, जवळपास महिना लागला असणार त्याला सगळं सगळं आम्ही इको फ्रेंडली मध्ये युज केलेलं आहे.
काय काय यूज झाले?
म्हणजे असं थर्मोकॉल यूज करता सगळं कागद, रट आणि अं, हे आपलं काय कागदी का सामान सगळं वापरलेलं आहे त्याच्यात.
घरातले म- मिळून केलं.
सगळे आम्ही भाभाऊ, आम्ही चौघजण भाऊ आहे सगळे, अं, म्हणजे त्यात सगळे हातभार लावून सगळ्यांनी केलेले आहे.
काय विशेष वाटतं तुमच्या गणपती? बघायला
विशेष काय, विशेष म्हणजे असं आम्ही एक उंदराने,
कुठे बघायला?
विशेष म्हणजे आम्ही उंदराने ग- एक असं काल्पनिक कसं केलेलं आहे. उंदर उंदीरवाडी म्हणून एक गाव आहे आणि ते उंदराने आपल्या गणपतीचा एक उत्सव साजरा केलेला आहे त्याच्यात.
लोक बघायला कुठे कुठे?
बेळगावचे भरपूर लोक याले.
तुमचं नाव?
माझं विशाल सोमनाचे.
सगळं आम्ही लावू. खर्च करावा, कारण आम्ही यांना सगळ्यात मोठा पैसा आहे.
रिमझिम पावसात सुद्धा लोकांनी गणपतीला मोठ्या जल्लोषानं स्वागत केलं आहे. सर्व जाती, जमाती आणि इतर धर्माचे लोक या उत्सवात सहभागी झाले आहेत. शहरात गणपती हा सामंजस्याचा प्रतीक बनला आहे. वसाहतीतील गणेश मंडपांमध्ये प्रसाद वितरण, अन्नसंतर्पण सुरू आहे. संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम रंगतदार होत आहेत. संपूर्ण वाडीतले लोक एकत्र जमून आनंदाने उत्सवाच्या साजरीकरणात रमले आहेत. Sankalp Shinde, K M M Marathi, Belgaum.